मूर्तिजापूर तालुक्यातील sirso plat परिसरात एक भरधाव अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने तीस वर्षीय तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. वाहन चालक पसार झाला असून नागरिकात तीव्र नाराजीचा सूर आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील sirso plat परिसरात बुधवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास एक दुर्दैवी अपघात घडला. भरधाव अज्ञात वाहनाने रस्त्यावरून जात असलेल्या दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली. या धडकेत कैलास भीमराव तिडके वय तीस वर्ष, राहणार रसलपूर पायटांगी या तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच जय गजानन आपत्कालीन पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर येथे उच्चस्तरीय तपासणीसाठी हलवण्यात आला. घटनास्थळी police head constable Manish Malthane आणि पोहेका प्रमोद नवलकार यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. फिर्यादी शेषराव किसनराव तिडके यांच्या तक्रारीवरून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या आरोपी वाहन चालक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वाहतूक शिस्तीचा अभाव, वेगावर नियंत्रण नसणे आणि हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांचे वाढते मृत्यूदर हे गंभीर चिंतेचे विषय झाले आहेत. प्रशासनाने रस्त्यावरील वेगावर आणि नियमभंग करणाऱ्यांवर कठोर पावलं उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.